ओके मित्रांनो, मी आता हवेलीच्या तहसीलदारांकडे आलेलो आहे. देशमुख साहेब, ही सगळी मुलं आणि ही सगळे नागरिक एकदम कदरून गेलेले आहेत. तीन तीन चार चार महिने इकडे चकरा मारतायत. उद्या ऍडमिशनची शेवटची डेट आहे, तरी यांना डोमिसाईल आणि दाखले मिळत नसतील तर गतिमान प्रशासन याचा अर्थ काय होतो? या मुलांचं उद्या ऍडमिशन हुकलं तर शासन भरून देणार आहे का? त्यांचे नंबर लागलेले आहेत, त्यांच्या पालकांची फी भरायची तयारी आहे, पण डोमिसाईल सर्टिफिकेट त्यांना चार चार पाच पाच महिने मिळत नाहीये. असं काय डोमिसाईल म्हणजे काय मला सांगा. पासपोर्ट सुद्धा पंधरा दिवसाच्या आतमध्ये मिळतो, मग डोमिसाईल त्याच्यापेक्षा मोठं होतंय का? काय अडचणी या सगळ्या लोकांना आजच्या साहेब इश्यू करावा लागेल आपल्याला असं मला दिसतंय, नाही तर ह्यांचं ऍडमिशन हुकणार आहे. कोणाकोणाचं ऍडमिशन बाकी आहेत बघा साहेब, हे सगळे दाखवा, हे सगळी मुलं आलेत बघा, ह्यांचं ऍडमिशन्स बाकी आहेत.
मी अर्ज देऊन दीड महिना आला, आणखी काहीच नाही त्याचा स्टेटस. अर्ज देऊन दीड महिना आला, काहीच स्टेटस नाही आहे त्याचा.
नंबर टाकला रासनेला बोलू.
तीस तारखेला हे दिलेलं आहे. मी काल बाहेर येऊन हे दिले होते, फोटो बिटो सगळे दिले होते. काहीच ते तुमच्या रजिस्टरला हे पण केलं होतं, नोंद पण केली होती, तरी त्याचं काहीच नाही रिप्लाय.
चार चार महिन्यापासून लोक चक्कर मारतायत, काही लोक तर वर्ष वर्ष झाले चक्कर मार. तुझं काय, तुझं किती वर्ष महिन्यापासून चालू आहे
सर फोर चार वर्ष झाले.
सर?
चार महिने.
देशमुख साहेब, चार वर्ष म्हणजे काय म्हणतात याला?
चार महिने.
चार महिन्यापासून तिचं डोमिसाईल मिळत नाहीये.
त्यांनी फादरचे स्कूल लिव्हिंग मागितले होते, ते आणून दिले त्यांनी, स्कॅन पण केलं पण.
कधी दिले नाही तुम्हाला त्याचे स्टेटस मिळालं असेल ना, दोन तीन वेळा गेलेला लागलेलं आहे, कागदपत्र तर द्यायला लागतील ना.
सर खूप वेळा आलो, दिलं दिलं त्यांना, फादर सेल्सी दिलं, पण ते आज बोलतात सर्व्हर डाऊन आहे म्हणून रिजेक्ट.
जर आज कधी दिलं तुम्ही? पहिल्यांदा आम्ही त्रुटी कळवल्यानंतर हा त्यांचे सगळ्यांची नावं लिहून घ्या आणि जे आहे ते एकदम स्टेटस बघून घ्या लगेच परदेशी.
मागच्या महिन्यात दिलं त्यांना.
आणि ज्यांना काय जर त्रुटी असेल तर लगेच कळवा आणि त्यांचे काही हां
रिजेक्ट झालेला आहे ना तुझा?
हा मॅम, आजच झालं.
नवीन नवीन पावती करावं लागेल तुला आता.
हा मग रिजेक्ट झाल्यानंतर एकदा हां रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला थोडं
नवीन पावती करून दे तुला, तो आज न्यायचा बघतो.
मॅम मला उद्या लागणार आहे सकाळी कॉलेज कॉलेजमध्ये लागतं ऍडमिशन.
रिजेक्ट आपल्याला हात नाही लावता येत. फाईल फाईलच क्लोज होती ना ती पूर्णपणे. बरोबर आहे. आताच्या मिनिटाला हे काय दिसतंय ह्याच्यावर काहीच करू शकणार नाही ना आता.
ते आज त्यांनी.
तुला नवीन पावती द्यावी लागेल मला.
ठीक आहे, सगळ्यांचे हे कर एकदा त्यांना ह्याला बोलू.
ते तुम्ही मॅडम जुना अर्ज वापरा, नवीन अर्ज तिला चार वाजेपर्यंत तुम्ही डोमिसाईल द्यायची, ही जबाबदारी तुमची राहणार.
ही एकच पावती ना ताई?
हो, तर तिचं उद्या ऍडमिशन आहे बरं
ही ही वेगवेगळी ना?
हा, एक माझ्या भावाचं, एक माझं, पण माझं अर्जंट आहे माझ्या भावाचं.
का. आज तिला डोमिसाईल मिळालं तर तिचं उद्या ऍडमिशन आहे.
बरोबर आहे, मला पावती तर लागेल ना. आता ह्याला नाही काय करता येत, रिजेक्टच्या ह्याला काही करता येत नाही.
काय
नवीन पावती घेऊन मग करावं लागणार. तो फास्ट देतो आम्ही,
मग तुम्ही आज नवीन पावती घ्या आणि आजच्या दिवशी तिला डोमिसाईल इश्यू करून टाका.
देऊ ना आपण, हे देऊ त्याला.
हा येस, हा अगदी बरोबर आहे.
पावती लागेल फक्त पहिले आम्हाला.
कारण नागरिकांकडून काही चूक झाली तर प्रशासन त्यांच्याच अंगावर शिकवतं, पण प्रशासनाकडून काही चूक झाली, आणि माझ्याकडे अशी माहिती आहे मॅडम की इथं जाणीवपूर्वक या ऑफिसमध्ये स्पेलिंग मिस्टेक केले जातात आणि त्याच्यावर रिजेक्ट केलं जातं.
नाही
वरचा बारकोड तसाच ठेवला जातो आणि खाली फक्त नाव बदलून जातं, दिलं जातं. हे चुकीची पद्धत आहे. जर उद्या तो बारकोड स्कॅन केला शासनाने तर परत यांचं डोमिसाईल कॅन्सल होणार, याची जबाबदारी कोण घेणार? काही लोक घरी बसून सॉफ्टवेअरवरती एडिट करतात.
याची जबाबदारी कोण घेणार? या मुलीला आजच्या आज मिळालं पाहिजे. आणि देशमुख साहेब, जेवढ्या मुलांचा आज ऍडमिशनचा प्रॉब्लेम तयार होते त्या सगळ्यांना तुम्ही ताबडतोब, म्हणजे आज प्रायोरिटीवरती एवढंच काम घ्या की ह्या मुलांचं उद्या ऍडमिशन होणार नाही याची काळजी घ्या.
ठीक आहे.
ठीक आहे
हे सगळे एकमेकाला बोल बसव, नाव लिहून घे, काय त्यांचं चेक करू.
मी या मॅडमकडून असं सांगण्यात येतं की रोज फक्त दहाच दाखले होतात.
कुठल्या
सर्व इश्यू आहे सर, प्रॉब्लेम
नाही, असं
मॅडम?
दिवसा सर्व कमीच जातो,
असं नाही कुठलं हो का,
मॅडम एक मिनिट, एक मिनिट,
रात्री सगळं
एक मिनिट,
मग दहाच द्यायचे का दाखले?
एक मिनिट बाजूला कमी.
त्यांचे जे दहा दाखले नाही, रोज मी दीडशे ते दोनशे मी स्वतः मंजूर करतो.
मॅडमचं काय स्टेटमेंट येतं?
आता
नागरिकांना सांगून मग नागरिकांना बाहेर पाठवून देतात.
काय असं काय नाही, जेवढे असतील शंभर दीडशे आपण एका दिवसात पाचशे पाचशे दाखले आपण देतोय रोज.
विचारा समोर मॅडम आहे. हो, पण मॅडम नाही नाही चाल
असं काय नाही की एक दाखला देत नाही,
अहो खालचा विषय
हा
पाचशे पाचशे
चाललाय सर, टोटल याचा ते
हे बघा,
टोटल शंभर
बंद
आता
शंभर
चाललाय.
पाटील तुम्हाला हे म्हणल्या दहा देतो, हे म्हणतात आम्ही पाचशे देतो. आज जेवढे नागरिक येणार आहेत त्यांचे दाखले आपण पहिले इश्यू करून घेऊ, कारण उद्या ह्या मुलांचे ऍडमिशन होणार आहेत.
रोज. हा, मी त्यांच्या
ते महत्व महत्वाची प्रायोरिटी ही आहे. याच्या पुढे तुम्हाला नागरिकांना काय अडचण आली, मी इथंच परिसरात राहतो, ते आपण सॉल्व्ह करूया. पण आज ह्या मुलांचे पहिला भविष्याचा विचार करूया. या सगळ्या पाच जे काय असतील आज चारशे पाचशे, बाळा तुमच्या संपर्कात पण ज्यांचे ज्यांचे डोमिसाईल राहिले असतील उत्पन्नाचे दाखले, त्या सगळ्यांना आज बोलवून घ्या.
ते दोघं जण बसत नाही तुम्ही तुम्ही आणि हे बसत.
पाहिजे मी इकडेच थांबतो दिवसभर.
डोमिसाईल मिळालं सर, माझा ई डब्ल्यू एसचा प्रॉब्लेम.
मॅडम कडून घ्यायचं, त्या समोर मॅडम बसल्यात ना, आम्ही तिकडे गेलतो.
भेटलो होतो, त्या म्हटलं पेंडिंग मध्ये होऊन जाईल, पण नाही झालं.
हा नाही नाही, आज मी सांगितलेलं आहे, मी इथं आलेलो आहे, आज तुम्हाला मिळायला पाहिजे.
ठीक आहे, एक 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 या, या. दोघं मॅडम तुम्ही बसा, काय काय कुणाचे काय प्रॉब्लेम असते त्यांना तिथले ते कळवा. जर रिजेक्ट झाला असेल नव्यानं करायचे, नव्यानं करा, कारण की ह्यांना सा- सांगा कागदपत्र नाही तर कागदपत्र सांगा, कारण की असं नाही की कागदपत्र न न- म्हणजे न जोडता आपल्याला देता येणार नाही. जे आहे नियमात आहे ते आपण देऊ, न नियमाच्या बाहेर असेल तो आपल्याला जर त्रुटी असेल तर त्याला त्रुटी करून टाका लगेच. घ्या तुम्ही, जाओ तुम्ही.
ठीक आहे. हा, ज्यांना माझा नंबर लागेल त्यांनी नंबर येऊन ठेवा.
माझं.
जर तुम्हाला मिळालं नाही तर मला फोन करायचा, पण मिळालं तर ह्यांना thank you म्हणून जायचं. एवढं पण आपण सौजन्य बाळगूया. काय?
सर, याचा निकाल अ, तिकडनं आलेला आहे.